नमस्ते सर्वांना, मी jayashree wabale zaware माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. सर्वांना विनंती करू इच्छिते की तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मोठ्या प्रमाणात हे व्हिडिओ शेअर करा. आणि सर्वांना तुम्हाला सर्वांना मला सांगायला आनंद होत आहे की कालच माझ्या यूट्यूब चॅनलचे अगदी अठ्ठेचाळीस तासात म्हणजे फक्त दोनच दिवसामध्ये माझे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहे आणि कालच माझ्या चॅनलचं प्रमोशनही झालं आहे. हे सांगताना मला खूप आनंद होत आहे आणि हे सर्व शक्य झालं आहे फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळं. तर प्लीज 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 आज शंभर सबस्क्रायबर एक हजार सबस्क्रायबर झालेले आहे. असेच हंड्रेड के सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी तुम्ही मला मदत करा आणि खूप जास्त प्रमाणात सपोर्ट करून आपल्या चॅनलला महाराष्ट्रात लोकप्रिय बनवा. कारण की आज मी जे निर्भीडपणे प्रामाणिकपणे काम करणार आहे माझ्या सेविका आणि मदतनीस ताईंसाठी, त्याच्या कामाची मला तुम्ही पावती या दोन दिवसामधल्या झालेल्या सबस्क्रायबर मुळे मला मा माझ्या लक्षात येत आहे की तुम्ही माझ्या चॅनलला किती मोठ्या प्रमाणात सपोर्ट केलेला आहे आणि माझे व्हिडिओ तुम्हाला किती मोठ्या प्रमाणात आवडत आहेत. तर तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती राहील की जेवढे काही व्ह्यूज झालेत म्हणजे पन्नास हजार पन्नास लाख असे एवढे व्ह्यूज माझ्या व्हिडिओला आलेले आहेत, पण तेवढ्या प्रमाणात सबस्क्रायबर झालेले नाही. तर तुम्हाला सर्वांना माझी विनंती असेल की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मोठ्या प्रमाणात व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे मला माझं काम करण्यासाठी अजून प्रेरणा मिळते. तर बघा, आजचा विषय आहे अंगणवाडी मदतनीस. आज मी तुमच्यासमोर जो व्हिडिओ घेऊन आले आहे तो स्पेशल आहे अंगणवाडी माझ्या मदतनीस ताई आहेत त्यांच्यासाठी. तर मी दोन तीन कमेंट्स वाचल्या की ताई तुम्ही सेविकांविषयी बोलता, मदतनीसांविषयी काही बोला, मदतनीसांनाही खूप कमी पगार आहे. तर मी कालच माझा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही सर्वांनी बघून घ्या मदतनीस ताईंनो. कालच मी तुमच्याविषयी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला ते सर्व व्हिडिओ मिळून जातील. तर बघा, आज आता नवीन एक सर्वांना आनंदाची बातमी अशी आहे की मागच्याच महिन्यामध्ये ज्या आपल्या मिनी सेविका होत्या, आपण जो मागे संप केला होता त्यामध्ये मिनी अंगणवाड्यांचं श्रेणीवर्धन होऊन त्या मोठ्या अंगणवाडीमध्ये रूपांतरित झालेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर अंगणवाडी मदतनीसांची पदे तयार झालेली आहेत. त्यामुळे आता अंगणवाडी मदतनीसांच्या जाहिराती या सुटल्या आहेत, नगर जिल्ह्यामध्येही सुटल्या आहे आणि आपल्या पूर्ण महाराष्ट्रात मदतनीसांची पद संख्या ही भरली जात आहे. तर तुम्हा महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना मला कळवायला आनंद वाटतोय की मदतनीसची पदे भरली जात आहेत I C D एसमध्ये. तर तुम्ही जर तुमचं शिक्षण पात्रता असेल, तुम्ही जर मी सांगतेच तुम्हाला ती पात्रता वगैरे, तर ते असेल मदतनीस भगिनी तुम्ही जे अर्ज इच्छ भरू इच्छित असाल तर नक्कीच तुम्ही मदतनीस आमच्या I D I C D एसचा एकात्मिक बाल विकास सेवा योजना जो प्रकल्प आहे त्याचा तुम्ही भाग होऊ शकता व त्या पदाबद्दलची मी तुम्हाला सविस्तर माहिती पण या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर बघा, मदतनीस पात्रता आहे. पहिल्यांदा जी मदतनीस म्हणून जी भगिनी निवडली जाते ती कोण? I C D एसचा एकात्मिक बाल विकास सेवा योजना जो प्रकल्प आहे त्याचा तुम्ही भाग होऊ शकता व त्या पदाबद्दलची मी तुम्हाला सविस्तर माहिती पण या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर बघा, मदतनीस पात्रता आहे. पहिल्यांदा जी मदतनीस म्हणून जी भगिनी निवडली जाते ती कोण असते हे पण तुम्हाला कळणं गरजेचं आहे. तर बघा, I C D S मध्ये जी योजना आहे एकात्मिक बालविकास सेवा योजनेची अंगणवाडी ही लहान मुलांच्या प्री स्कूलसाठी म्हणजे मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षण देणं, त्यांच्या कुपोषणाचा प्रश्न दूर करणं, त्यांची वजन उंची दर महिन्याला घेणे या संदर्भातली कामं केली जातात. म्हणजे मुलाची जे मुलगा इयत्ता पहिलीमध्ये दाखल होण्यापूर्वी शि त्याच्या शिक्षणाची पूर्वतयारी ही आपल्या अंगणवाड्यांमार्फत केली जाते. तर बघा, मदतनीस म्हणून ने मदतनीस म्हणून एक प्राधान्य दिलं जातं ते स्त्रीला. यामध्ये पुरुष वर्गाची नेमणूक होत नाही, यामध्ये महिलांचीच नेमणूक होत जाते. तर मदतनीस पात्रता आहे बघा बारावी पास, म्हणजे आता त्यांनी बदल केलेला आहे यावर्षी, कारण की यापूर्वीची जर आपण पात्रता बघितलो तो सातवी पास, आठवी पास, दहावी पास अशी होती, परंतु ह्या वर्षी शैक्षणिक मर्यादा वाढवून ती बारावी पास केलेली आहे. म्हणजे जर तुमच्या गावात मदतनीसाची जागा रिक्त असेल आणि ती तुम्ही जर बारावी पास असाल तर बारावी पास मदतनीसला ग्राह्य धरलं जाणार आहे. तर बारावी पासमध्ये असं आहे, जर तुम्हाला म्हणजे शंभर गुणांपैकी मूल्यांकन केलं जाणार आहे. तुम्ही म्हणशाल ना म्हणताल की आमची नियुक्ती कशा प्रकारे केली जाईल मॅडम, तर शंभरपैकी मूल्यांकन होणार आहे. आणि जर तुम्हाला बारावीला ऐंशी टक्क्याच्या अबोव वरती मार्क्स असतील तर तुमची निवडणूक ही पक्की समजून जा माझ्यातर्फे तरी, कारण की ऐंशी टक्क्याच्या वरती ज्या मदतनीसला मार्क्स असतील, ज्या महिलेला मार्क्स असतील त्यांना साठ टक्के ग्राह्य धरले जाणार आहेत. जर तुमचे म्हणजे साठ टक्क्याच्या पुढेही तुम्हाला बारावीला मार्क्स असतील तरी तुम्ही ग्राह्य आहात, पण तुम्हाला जर मेरिटमध्ये यायचं असेल तर ऐंशी टक्के गुण आवश्यक आहेत, त्याचे तुमचे साठ टक्के पकडले जाणार आहेत. त्यानुसार मग नंतर तुमची पदवी असेल, डी एड असेल, बी एड असेल किंवा तुमचं ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर त्याच्याही तुम्हाला दोन दोन मार्क्स असे एक्स्ट्रा धरले जाणार आहे. आणि तुम्ही जर विधवा वर्गातून असाल, विधवा प्रवर्गातून असेल तर तुम्हाला त्याचेही मार्क्स एक्स्ट्रा पकडले जाणार आहे. बघा, आता जी महिला मदतनीस पदासाठी अर्ज करू इच्छिते त्यांना मदतनीस पात्रता आहे बारावी पास, त्यांना त्या गावचा रहिवासी दाखला असणं पण गरजेचं आहे. ती ज्या भागात समजा आता ग्रामीण भागामध्ये तर ग्रामपंचायतचा आपल्याला रहिवासी दाखला सहज मिळून जातो, परंतु ज्या शहरी भागातल्या माझ्या माता भगिनी आहेत तर शहरी भागासाठी त्यांना ज्या नगर परिषदेमध्ये ज्या नगरपंचायतमध्ये त्यांचं कुटुंब येतं त्या अंतर्गत त्यांना तिथला रहिवासी दाखला लागेल. तर म्हणजे याच्यावरून एक सांगण्याचा अर्थ असाच आहे की तुम्ही ज्या भागातल्या अंगणवाडीसाठी तुम्ही अप्लाय करणार आहात मदतनीस पदासाठी तर तुम्ही त्याच गावात राहणे, त्याच परिसरात पंचक्रोशीत ले असणे गरजेचे आहे. म्हणजे पहिल्यांदा पहिली अट आहे तुम्हाला त्या तिथला रहिवासी दाखला पाहिजे. तर मदतनीस पदासंदर्भात जर काहींना गैरसमज असतील तर तेही सांगते की मदतनीस म्हण पद म्हणजे अंगणवाडी सेविकाला अंगणवाडी ताईंना कामामध्ये मदत करणारी महिला आहे, त्यांना अंगणवाडी हेल्पर असेही म्हटलं जातं. तर मदतनीस पद म्हणजे मदतनीसांची कामे वगैरे मी तर तुम्हाला आता एक्सप्लेन करतच आहे की मदतनीसांची कामं म्हणजे अंगणवाडी ताईंना त्यांच्या कामात मदत करणे. मग ते मुलांना प्री स्कूल शिक्षण देणे असो, पूर्व त्यांना आहार देणे, नाश्ता देणे, पूरक पोषण आहार वाटप करणे, अंगणवाडीची स्वच्छता करणे, देखभाल करणे, आहार शिजवणे, अशा प्रकारची कामे मदतनीस ताई करू शकतात. किंवा हल्ली ज्या आता क्वालिफाईड मदतनीस ताई आहेत माझ्या, त्या तर मोठ्या प्रमाणात रजिस्टर भरणे, हजेरी भरणे, मुलांची वजन उंची नोंदवणे या सर्व कामांमध्ये मदतनीस ताई आता ॲक्टिव्ह झालेल्या आहेत. तर बघा आता मदतनीसांचं जे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मदतनीसांना मानधन किती असणार आहे. तर तुम्हाला सांगते की मदतनीसांना त्यांच्या सेवाज्येष्ठतेनुसार मानधन मिळत आहे. म्हणजे नॉर्मल जे आता मदतनीस आहे त्यांच्या वाढीव मानधनानुसार त्यांना पाच ते साडेपाच हजार, म्हणजे परफेक्ट साडेपाच हजार तर त्यांना मानधन आहेच आहे. परंतु सेवा ज्येष्ठतेनुसार ते पाच टक्के, अडीच टक्के याप्रमाणे दोन अडीचशे चारशे पाचशे रुपयाचा प्लस मायनस होऊ शकतं. म्हणजे मदतनीसांना परफेक्ट मानधन आहे साडेपाच हजार रुपये. तर वयोमर्यादा दुसरा मुद्दा आहे मैत्रिणींनो, वयोमर्यादा. तर अंगणवाडींची जी मदतनीस असते त्यांची पहिले आमच्या काळात दोन हजार पंधरा साली जेव्हा भरती झाली त्यावेळेस ती वयोमर्यादा एकवीस ते तीस अशी होती. आता त्यामध्ये बदल केलेला आहे आणि ती मदतनीस मदतनीस पदासाठी आता अठरा ते पस्तीस वय अठरा ते पस्तीस वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. आणि उमेदवार जर विधवा असेल तर विधवा गटातून असलेल्या उमेदवाराला ती मर्यादा पाच वर्ष अधिक म्हणजेच ती चाळीस वर्ष एवढी करण्यात आलेली आहे. म्हणजेच तुम्ही जर उमेदवार विधवा असाल तर ती चाळीस वयोमर्यादा करण्यात आलेली आहे. तर बघा एकदम सोप्या अटी आहेत सिलेक्शनसाठी, एवढ्या काही किचकट अटी ठेवलेल्या नाही आहे. जसं की ती जी मदतनीस असेल, जी अर्ज करू इच्छितो जो उमेदवार, त्याला मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे आणि ते आपल्याकडे असतंच. ज्या मराठी भगिनी आहे त्यांना मराठी भाषेचं ज्ञान असतंच. आणि अजून एक म्हणजे त्यांना लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र मात्र द्यावं लागणार आहे. म्हणजे लहान कुटुंब म्हणजे तुम्हाला तुमच्या कुटुंबा तुमच्या कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त अपत्य असता कामा नये. समजा ज्या उमेदवारांना दोनपेक्षा जास्त अपत्य आहे परंतु त्यांचं एक अपत्य हे दत्तक दिलेला आहे तर दत्तक दिल्यानंतर त्या उमेदवार ह्या दोन अपत्यावर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र व स्वयं घोषणापत्र तयार करून तेही आपल्याला त्या अर्जासोबत जोडणं गरजेचं आहे. तर बघा, कागदपत्र फॉर्म जे ऑफलाईन सुटणार आहे मदतनीसांचे, त्या ऑफलाईन फॉर्म आपल्याला सगळीकडे मिळतो. त्या संबंधाची जाहिरातही अंगणवाडीच्या आपल्या बाहेर लावली जाते. तर त्या अर्जासोबत तुम्हाला तुमचं कागदपत्र सगळ्यात महत्त्वाचे ध्यानात घ्या. पहिलं आहे तुमचं आधार कार्ड, म्हणजे तुमचा वास्तव्याचा पुरावा, जन्मतारखेचा पुरावा, म्हणून तुम्हाला आता आयडेंटिफिकेशन हे आधार कार्ड अनिवार्य आहे. आणि काहींचं आधार कार्ड जर बनलेलं नसेल तर त्यांना मात्र मतदान कार्ड, तुमचं वोटिंग कार्ड पण ग्राह्य धरलं जाणार आहे. एक नंबर बघा आधार कार्ड, दुसरं म्हणजे आहे तुमचं रेशन कार्ड म्हणजे तुमचं कुपन, तिसरं म्हणजे आहे तुमचा उत्पन्नाचा दाखला, तहसीलचा उत्पन्नाचा दाखला, चौथा आहे तुमचा रहिवाशी दाखला, पाचवा आहे तुमचा लहान कुटुंबाचा प्रमाणपत्र, म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन अपत्यापर्यंतचं प्रमाणपत्र. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे शाळा सोडल्याचा दाखला. त्यानंतर तुम्हाला दहावी पास तुमचं जे गुणपत्रक आहे, प्रमाणपत्र आहे ते लागणार आहे. बारावी पासचं तुमचं गुणपत्र प्रमाणपत्र लागणार आहे. व त्यानंतर अर्जदार ही विधवा महिला असल्यास तर विधवा महिलाला विधवेचं प्रमाणपत्र असं म्हटलेलं आहे तिथे अटीमध्ये. तर काही जणांना ही कन्सेप्ट क्लिअर होत नाहीये की विधवेचं प्रमाणपत्र म्हणजे नेमकं काय, तर ते काही जास्त किचकट नाहीये किंवा अवघड नाही. विधवा प्रमाणपत्र म्हणजे फक्त तुमच्या पतीच्या मृत्यूचा दाखला, तुमच्या पतीच्या मृत्यूचा दाखला तुम्ही त्या अर्जासोबत त्याची झेरॉक्स जोडून द्यायची आहे, त्यालाच विधवा प्रमाणपत्र असं म्हटलं जातंय. आणि त्यासोबत तुम्हाला अर्जासोबत एक त्या अर्जासोबत त्याची झेरॉक्स जोडून द्यायची आहे, त्यालाच विधवा प्रमाणपत्र असं म्हटलं जातंय. आणि त्यासोबत तुम्हाला अर्जासोबत एक स्वयं घोषणापत्र येतं, तेही तुम्हाला सही करून त्यासोबत जोडायचं आहे. अजून एक अट आहे की अनाथ, जो उमेदवार अनाथ आहे त्या अनाथ असल्याचं सक्षम अधिकाऱ्याचं त्याला प्रमाणपत्र लागणार आहे, म्हणजे अनाथ सर्टिफिकेट त्याला आपण म्हणतो, ते लागणार आहे. उमेदवार हा जातीचा ओबीसीमध्ये किंवा जातीमधून असला तर त्याला जातीचा दाखला, म्हणजे ओबीसी असेल किंवा इतर जातीमधून असेल तर त्यांना जातीचा दाखला, आणि त्याच्यानंतर त्यांचा जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे त्याला कास्ट व्हॅलिडिटी असे आपण म्हणतो, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तुम्हाला म्हणजे जात पडताळणी झालेलं सर्टिफिकेट लागणार आहे. तर अशा प्रकारे कागदपत्र आहेत. मी तुम्हाला त्याची लिस्ट माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही पुन्हा एकदा कागदपत्र तिथे चेक करून घ्या की मदतनीस पदासाठी काय काय कागदपत्र लागणार आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रातील ज्या ज्या महिला ह्या आमच्या I C D एसमध्ये मदतनीस होऊ इच्छितात त्यांच्यासाठी ही पात्रता आहे. त्यांची कामं काय काय आहेत, त्यांचे त्यांना पगार किती असेल, त्यांची वयोमर्यादा किती पाहिजे, हे सर्व बाबत मी खुलासा तुम्हाला या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तरी पण अजून या उरलेल्या माता भगिनीपैकी जर कुणाला काही शंका असेल तर कृपया तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन करण्यासाठी बांधील आहे. आणि ज्या नवीन नियुक्त म्हणजे जे आता अर्ज करू इच्छितात त्या सर्वांना माझ्याकडून त्या माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा आणि लवकर अर्ज करा. अर्ज हे ऑनलाईन नाही आहे, अर्जाची पद्धती ऑफलाईन आहे. त्यामुळे तुम्ही अंगण गावातील अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधा. तुमच्या ज्या ज्या अंगणवाडी क्षेत्रात मदतनीसांची पदं रिक्त आहेत त्याची माहिती घ्या आणि कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. ही एकदम सरळ प्रक्रिया होणार आहे मैत्रिणींनो. याच्यासाठी कुठल्याही अंगणवाडी सेविकेला, कुठल्याही अधिकाऱ्याला, संबंधित कुठल्याही कसल्याही प्रकारची तुम्हाला पैसे कुणाला द्यायची गरज नाही आहे. कारण तुम्हाला जर मेरिट असेल, तुम्ही जर गुणवत्ता यादीत आले तर तुमची भरती ही होऊ शकते. त्यामुळे तुम्ही सरळ ऑफलाईन पद्धतीने अर्ज करा. आपल्या तालुका पण तिसरं म्हणजे आहे तुमचा उत्पन्नाचा दाखला, तहसीलचा उत्पन्नाचा दाखला. चौथा आहे तुमचा रहिवासी दाखला. पाचवा आहे तुमचा लहान कुटुंबाचा प्रमाणपत्र, म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन अपत्यापर्यंतचं प्रमाणपत्र. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे शाळा सोडल्याचा दाखला. त्यानंतर तुम्हाला दहावी पास तुमचं जे गुणपत्रक आहे, प्रमाणपत्र आहे ते लागणार आहे. बारावी पासचं तुमचं गुणपत्र प्रमाणपत्र लागणार आहे. व त्यानंतर अर्जदार ही विधवा महिला असल्यास तर विधवा महिलाला विधवेचं प्रमाणपत्र असं म्हटलेलं आहे तिथे अटीमध्ये. तर काही जणांना ही कन्सेप्ट क्लिअर होत नाहीये की विधवेचं प्रमाणपत्र म्हणजे नेमकं काय, तर ते काही जास्त किचकट नाहीये किंवा अवघड नाही. विधवा प्रमाणपत्र म्हणजे फक्त तुमच्या पतीच्या मृत्यूचा दाखला. तुमच्या पतीच्या मृत्यूचा दाखला तुम्ही त्या अर्जासोबत त्याची झेरॉक्स जोडून द्यायची आहे, त्यालाच विधवा प्रमाणपत्र असं म्हटलं जातंय. आणि त्यासोबत तुम्हाला अर्जासोबत एक स्वयं घोषणापत्र येतं, तेही तुम्हाला सही करून त्यासोबत जोडायचं आहे. अजून एक अट आहे की अनाथ, जो उमेदवार अनाथ आहे त्या अनाथ असल्याचं सक्षम अधिकाऱ्याचं त्याला प्रमाणपत्र लागणार आहे, म्हणजे अनाथ सर्टिफिकेट त्याला आपण म्हणतो, ते लागणार आहे. उमेदवार हा जातीचा ओबीसीमध्ये किंवा जातीमधून असला तर त्याला जातीचा दाखला, म्हणजे ओबीसी असेल किंवा इतर जातीमधून असेल तर त्यांना जातीचा दाखला आणि त्याच्यानंतर त्यांचा जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे त्याला कास्ट व्हॅलिडिटी असे आपण म्हणतो, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तुम्हाला म्हणजे जात पडताळणी झालेलं सर्टिफिकेट लागणार आहे. तर अशा प्रकारे कागदपत्र आहेत. मी तुम्हाला त्याची लिस्ट माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही पुन्हा एकदा कागदपत्र तिथे चेक करून घ्या की मदतनीस पदासाठी काय काय कागदपत्र लागणार आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रातील ज्या ज्या महिला ह्या आमच्या I C D एसमध्ये मदतनीस होऊ इच्छितात त्यांच्यासाठी ही पात्रता आहे. त्यांची कामं काय काय आहेत, त्यांचे त्यांना पगार किती असेल, त्यांची वयोमर्यादा किती पाहिजे, हे सर्व बाबत मी खुलासा तुम्हाला या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तरी पण अजून या उरलेल्या माता भगिनीपैकी जर कुणाला काही शंका असेल तर कृपया तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन करण्यासाठी बांधील आहे. आणि ज्या नवीन नियुक्त म्हणजे जे आता अर्ज करू इच्छितात त्या सर्वांना माझ्याकडून त्या माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा आणि लवकर अर्ज करा. अर्ज हे ऑनलाईन नाही आहे, अर्जाची पद्धती ऑफलाईन आहे. त्यामुळे तुम्ही अंगण गावातील अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधा. तुमच्या ज्या ज्या अंगणवाडी क्षेत्रात मदतनीसांची पदं रिक्त आहेत त्याची माहिती घ्या आणि कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. ही एकदम सरळ प्रक्रिया होणार आहे मैत्रिणींनो. याच्यासाठी कुठल्याही अंगणवाडी सेविकेला, कुठल्याही अधिकाऱ्याला संबंधित कुठल्याही कसल्याही प्रकारची तुम्हाला पैसे कुणाला द्यायची गरज नाही आहे. कारण तुम्हाला जर मेरिट असेल, तुम्ही जर गुणवत्ता यादीत आले तर तुमची भरती ही होऊ शकते. त्यामुळे तुम्ही सरळ ऑफलाईन पद्धतीने अर्ज करा. आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जे ते एकात्मिक बालविकास सेवा केंद्र आहे त्यांचं जे ऑफिस असतं आमचं, तर त्या ऑफिसच्या ठिकाणी अर्ज ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला जमा करायचे आहेत. आणि अर्ज तिथे जमा केल्यानंतर तुमच्या अर्जाची छाननी होणार आहे, त्याच्यावर हरकती नोंदवल्या जाणार आहेत आणि त्यानंतर तिथे बाहेर मेरिट लावले जाते, मेरिट लिस्ट लावले जाते, गुणवत्ता यादीप्रमाणे तुमचे यादी लावली जाते, तिथे नाव जाऊन तुम्ही चेक करायचे आहे. आणि त्यानंतर सरळ तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं जातं. कुठल्याही प्रकारची मुलाखत घेतली जात नाही, मुलाखतीला तुम्हाला सामोरं जायचं नाहीये. फक्त तुमची मेरिटमध्ये नाव आल्यानंतर जे एक नंबर नाव असतं त्या नावा त्या नावाच्या उमेदवाराला प्राधान्याने बोलावलं जातं, त्याचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केले जातात आणि त्यानंतर एक महिन्याच्या आत त्या भगिनीला नियुक्तीपत्र म्हणजे ऑर्डर दिली जाते सेवेत हजर राहण्यासाठी. आणि सेवेत हजर राहण्यासाठी त्यांना एक महिन्याचा कालावधी आहे. त्या एक महिन्याच्या कालावधीत तिने अंगणवाडीवर आपला हजर रिपोर्ट करायचा असतो आणि कामावर हजर होऊन जायचे असते. बस, खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. तर बघा, आज मदतनीस पदासाठीची जी पात्रता, ज्या अटी आहेत, कागदपत्र आहेत त्याची आपण चर्चा केलेली आहेत. तरी तुम्हाला काही शंका असेल तर मला विचारू शकतात. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना विनंती की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर मग शंभर टक्के माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल करा. खूप खूप धन्यवाद तुमचे माता भगिनींनो.